बघू शकता तुम्ही, तुम्हाला सुद्धा असे काठापर्यंत सारण पोहोचलेले पोळ्या करायच्या असतील, शिकायच्या असतील नवीन मुलींना, तर अशा पद्धतीने आईच्या पद्धतीने नक्की करून बघा. का श्री स्वामी समर्थ. सर्वांना संक्रांतीच्या खूप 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 गोड तिळगुळासारख्या शुभेच्छा. तर बघू शकता इथं आई तुम्हाला कोंदीच्या पोळ्या दाखवणार आहेत. म्हणजे आमच्या भागामध्ये आणि आमच्याकडे म्हणतात की कोंदीच्या पोळ्या म्हणतात. तुम्ही कसं गूळ शेंगदाणे नंतर तिळीच्या पोळ्या म्हणता ना, तसं आमच्याकडे कोंदीच्या पोळ्या म्हणतात. तर इतकी तीळ घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेली आहेत आणि ही विलायची घेतलेली आहे, आणखी साखरसुद्धा आहे. तर हे असं घेऊन सनी कुटतात. आता भाजून घेऊया पहिल्यांदा आपण, म्हणजे कशा प्रकारे भाजते आई बघून. असं मस्त टाकून घेऊन छान खरपूस भाजून घ्यायचं. जाड बुडाची कढई घ्यायची. तर जी बारीक आहे ना ही तीळ, तर ही भाजल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते. ही बारीक तीळ भाजल्याच्या नंतर फुगते, फुलते, मग ती आपण भाजली म्हणून समजायचं. अशा पद्धतीने नवीन मुली असतात त्यांना माहिती नसते की तीळ भाजली म्हणून कशी समजायची. आता आपण काढून घेऊया तीळ. शेंगदाणे छान प्रकारे भाजून घेऊया आता आपण. तेही छान असेच बारीक गॅस ठेवून करपूस भाजायचं. सुंदर पोळ्या बनवण्यासाठी एक खास ट्रिक आहे, एक टिप्सही समजू शकता त्याला तुम्ही. एक खास टिप्स आहे, ते तुम्हाला काय घालणार आहे ते पुढे जाऊन कळेल, त्याच्यासाठी नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता बघा शेंगदाणे छान भाजलेले, ते सुद्धा चटपुट आवाज करत आहेत. शकता शेंगदाणे काढून घेत आहे आई. मी सांगते, गॅस बंद असतो ना तेव्हा थोडीशी विलायची गरम करून घ्या, म्हणजे कुटायला खूप सोपी जाते ती. तीळ भाजलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत आणि विलायची गरम करून घेतलेला आहे ना. आता ते पदार्थ भाजणार आहे जे सिक्रेट इन्ग्रेडियंट तुम्ही बघू शकता, ही आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. फक्त इतकंसं घ्यायचं, काही जास्तही लागणार नाही तुम्हाला. खूप छान होतं हे. असंच कोरडंच भाजून घ्यायचं बस, ह्याला काही लागणार नाही, फक्त खरपूस भाजून घ्यायचं. बंद करून टाकलेलं आहे. आता ही पीठ मस्त भाजलेलं आहे आपलं. आता ह्यालाही काढून घेऊया आपण, बस काही नाही. आणि आता ह्याच्यानंतर हे सगळं आपण छानपैकी मिक्सरला लावून घेऊया. पहिल्यांदा कधी विलायची कुटून घ्यायचं, म्हणजे त्याची सगळं सुगंध ना पुन्हा हे सगळे आपण वाटतो ना त्याच्यामध्ये येते, म्हणून पहिल्यांदा विलायची कुटून घ्यायची. थोडीशा साखरेसोबत कुटून घेऊया आपण. आपण तीळ वाटून घेऊया. आता हे बघा तीळ अशी वाटून घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. साखर घेतलेली आहे वाटून पहिलं. तुम्ही गुळाची तर खाल्ली असेल, पण साखरेची खाऊन बघा. आम्ही गुळाची करतो, साखरेची करतो. आता हे डाळीचं पीठ भाजलेलं आपण त्याच्यावरच टाकून घेऊया आणि वाटून घेऊया आपण सगळ्यात लास्टला. अशा प्रकारे आपण वाटण वाटून घ्यायचं सगळं, शेंगदाणे, तीळ, डाळीचं पीठ आणि साखर. तुम्ही साखरेच्या जागी गूळही वापरू शकता ह्या जागी. म्हणजे पीठ हे बघा पीठ होत न राहिलं ना, पोळी फुटत नाही, एकदम छान होते पोळी, मऊसर एकदम चांगली. वाटण बनलेलं आहे. आता मी पोळ्या करायला घेते वेळेस तुम्हाला सगळं काही दाखवते कशा प्रकारे आईनं मळून घेते आहे.
कोण आमच्या भागामध्ये कसं करतात ते दाखवते मी. कोंद कुटल्याच्या नंतर पीठ चुरून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि हे बघा असे कोंद पण भिजवून घेतात असे छान. उभं आपण चुरून चुरून म्हणजे चुरून चुरूनच त्याला व-, ओली करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये तेल असते त्यामुळे ते छान भिजते. आता हे देवासाठी करून घेत आहे आई, पुन्हा मोठी पोळ्या करते वेळेस दाखवते मी तुम्हाला. बघू शकता आई कशा प्रकारे करते पोळ्या. दोन उंडे करून घ्यायचे आणि दोन उंड्याच्या मध्ये असं कोंदीच्या पोळीचं ठेवायचं. आणि आता बघा त्याला छानपैकी असं तोंड त्याचं मिटवून घ्यायचं. अशा प्रकारची कोंदीची पोळी करतात आणि तसं मध्ये उंडा करून एकच उंडा करून त्याच्यात भरतात, ती पुरणाची पोळी असते. आता बघा आई कसं करते, मध्ये मध्यभागी लाटायचं आणि मग पुन्हा आता कडेकडे लाटायचं. आता झाली आहे बघा आपली पोळी तयार. आणि आता टाकून घेऊया आपण तव्यावर. आता हिला छान खरपूस भाजून घ्यायचं आपण. पहिलं सुरला तेल लावायचं नाही, पहिले बबल्स येतात का बघून मग काढायचं. तुम्ही बघू शकता पूर्ण कडेपर्यंत गेलेला आहे बघा कोंद. बघू शकता किती मस्त एकदम छान फुगते, हवा लागून एकदम मस्त मऊ होते छान कोंदीची पोळी मस्त. तूप तूप लावा, तेल लावा, काही लावू शकतो आपण आपल्या मनाने. पसार कपडा आतरून घेऊन त्याच्यावर पोळ्या टाकायच्या, म्हण-, म्हणजे तर त्याला त्याची हवा जाऊन ती पोळी छान राहते. हे बघा असा दोन लाट्या घ्यायच्या, त्याचं पीठ आहे तेवढ्याच साईजची कोंदी घ्यायची. ती कोंद सगळ्या बाजूनं पसरली की मग लाटायला घ्यायचं. बघू शकता छान मस्त अशी फुगलेली आहे पोळी. आता एकदम छान झालेले आहेत आमच्या कोंदीच्या पोळ्या, पुऱ्या क-, कडेपर्यंत कोंद पोहोचलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. हे बघा कडेपर्यंत कोंद आलेली आहे, नक्की करून बघा. प्रवासाला जायचं असलं तर सुद्धा अशा पोळ्या तुम्ही नक्की करू शकता. तर बघा हे असे गरम थंड म्हणून आईनं थंडच वरती गरम असं खाली म्हणून असं ठेवले आहेत बघा. इतके सारे पोळ्या आईनं करून घेतलेले आहेत. पोळत होतं म्हणून प्लेट धरलेली होती हाताखाली. तर बघा हे पोळ्या कसे झालेल्या आहेत, बघू शकता किती मस्त झालेली आहे कोंदीची पोळी आणि तूप असं खायचं असतं. हे मी आता एक घास खाऊन बघते कसं. असं घ्यायचं आणि थोडंसं असं तुपामध्ये बुडवायचं आणि खायचं. खूप छान एकदम मस्त झाले. पोळी तर इतकी गोड झाली ना, असं तेवढ्या साखरेमध्ये एकदम बरोबर प्रमाण एकदम छान छान झाले. तर बघू शकता ते बघा पोळी किती मस्त झाली. अशी कडक पोळी एकदम छान होते आणि छान लागते पण. ती बघा काठापर्यंत सारण असते ते काठापर्यंत असं पोहोचलं की एकदम छान लागते पोळी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा पोळ्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.